परळी शहरामध्ये पाहिलं तर महाविकास आघाडीची बिघाडी इथं दिसायला पाहायला मिळाली आणि काल Congress नं एकला चलोचा नारा दिला आणि काल Congress नं आपला उमेदवार देखील नगराध्यक्ष डिक्लेअर केलेला आहे. आज मात्र पाहिलं तर राष्ट्रवादीच्या पक्षाचा देखील आज बाप्पांनी त्याचा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. पप्पा, काय सांगाल?
परळी शहरामध्ये राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार या पक्षाचा उमेदवार आम्ही आज जाहीर केलेला. संध्याताई दीपकरावजी देशमुख यांच्या नावाची घोषणा केली आणि त्या येणाऱ्या काळामध्ये या नगरीच्या नगराध्यक्ष दिसतील तुम्हाला. तुम्हालासुद्धा बघायला मिळेल, तुमच्यासुद्धा अंतर्मनाला विचारलं तर तुम्हाला नक्कीच वाटेल की त्या निवडून येतील.
काल बाप्पा काल Congress नं आपलं पण त्या उमेदवार डिक्लेअर केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही त्यांचं विधानसभा असेल तर लोकसभेत देखील काम केलं, पण त्यांनी आम्हाला विचार घेतलेला नाही आहे आणि आम्ही आमचा उमेदवार डिक्लेअर त्यांनी केलेला आहे.
नाही, ठीक आहे, त्यांची भावना तशी असणं स्वाभाविक आहे. त्यांनी आमचं लोकसभेला काम केलेलं आहे, विधानसभेला केलेलं आहे. आम्ही त्याच्यावर कुठेही म्हणत नाही की त्यांनी काम केलं नाही. पण आता छोट्या छोट्या पक्ष हे छोट्या छोट्या निवडणुकीमध्ये पक्षाला जी भूमिका घ्यायची असते ती घ्यावं लागते, प्रत्येकाला न्याय द्यावा लागतो. त्याच्यामुळे नगराध्यक्षाचा उमेदवार आम्ही, आमची ताकद इथं जास्त आहे असं आम्हाला वाटतंय. त्यांनी झाली तर आमची मैत्रीपूर्ण लढत होईल, आमचा कुठेही वाद होणार नाही. आमचा सर्वांचा दुश्मन एकच आहे, त्याच्यामुळे आम्ही या त्या दुश्मनाबरोबर सर्व राजकीय दुश्मन, त्या राजकीय दुश्मनाबरोबर आम्ही राजकीय खेळ खेळतोय. त्याच्यामुळे आमचा हा विषय जे आहे ते आमचा विषय नक्की नक्की असेल.
कुठेतरी Congress चं चिन्ह इथं परळी शहरात गायब करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे स्वतः, त्यांचं म्हणणं आहे आणि आयात केलेला उमेदवार त्यांनी उभे दिलेला आहे.
नाही, हे बघा, नाही नाही, हे बघा, हे जे तुम्ही असं बोलताय ना, मला वाईट आहे.
आम्ही नाही, Congress नं तुमच्या दावा केलेला आहे, आरोप केलेला आहे.
नाही नाही, Congress नं काय म्हणलं, आम्ही Congress नं म्हणले असतील तर बिचारे ते काय म्हणले मी ऐकलं नाही, पण त्यांचं म्हणणं एकाच गोष्टीचं असतं की त्यांनी आमचं लोकसभेला काम केलं तर केलं, विधानसभेला केलं का केलं, आम्ही कुठेही ऑब्जेक्शन घ्यायचं नाही आहे. जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलं असं आम्ही म्हणतो, ठीक आहे, त्याच्यावर काही बोलायचं नाही. पण विषय आहे की आम्ही दोघंजण मिळून मैत्रीपूर्ण लढू शकतो ना. असं थोडंच आहे की Congress चं चिन्ह गायब करायचं काय विषय, अगोदर Congress चं चिन्ह ह्याच्यावर थोडंच म्हणायचं. आम्ही Congress चं चिन्ह, राष्ट्रवादीचं चिन्ह हे आमच्या पक्षाचं चिन्ह असं आम्हाला काही नाही म्हणायचं. आम्ही सर्वजण एक आहोत, मैत्रीपूर्ण आम्ही दोन्ही भाऊ एकत्र लढू. खूप खूप धन्यवाद.
बाप्पा, तुमची काय भूमिका असणार आहे, काय उद्याच्या प्लॅनमध्ये काय असणार आहे नेमकं?
हे बघा, एकदा हा पहिला टप्पा आहे, फॉर्म भरायचा शेवटचा दिवस उद्या आहे, हा पहिला टप्पा आहे.
नगरपालिका मुद्दे कोणते असणार?
याच्यानंतरचा टप्पा येत आहे तेव्हा जसं जसं रणांगण समोर येईल त्यावेळेस तुम्हाला रणनीती सांगतो ना. आता जर सगळे डाव उघडे केले तर उघडं होत नाही, समोरच्याचा काय डाव आहे ते बघू देत. म्हणून तर मी 3 उमेदवार आता डिक्लेअर केले ते नगरसेवक पदाचे, आणि नगराध्यक्ष पदाचा एकदा त्यांना खुला करून दिलं की आमचा उमेदवार फायनल आहे, तुम्हाला काय करायचे ते करा. आम्ही फडामध्ये इनाम ठेवलेला आहे, आम्हाला कुणाला लढायचं आमच्या विरोधात ती लढा, कुणाला लढवायचे ती लढवा, आमचा उमेदवार इनाम ठेवून आहे, त्याला हात लावा आणि कुस्तीला या. खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला दोघाला तुम्हाला पंकजा मुंडे, धनंजय मुंडेचे आव्हान असेल तर Congress चं देखील आव्हान असणार आहे.
नाही, मला कोणत्या कोणत्या मुंड्यांचं आव्हान असायचं ते असू देत, मला त्या मुंडे घराण्याविषयी आदर आहे, मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही आहे. माझं एकच म्हणणं आहे की माझी राजकीय लढाई ही परळीमध्ये मला लढायची, ती मी लढणार आहे.
नगरपालिकेवर आपला झेंडा फडकेल.
अहो फडकणारच आहे, तुम्हाला बी कळतंय फडकणार आहे म्हणून, मला तर काय, मला तर कळतंय.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.